मतदानासाठी केवळ दोन दिवस उरले आहेत, त्यामुळे रात्र वैऱ्याची आहे हे लक्षात घेऊन दक्ष रहा असा सल्ला भाजपचे डॉक्टर अजय चौगुले यांनी दिला. धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी panhala शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. panhala शाहूवाडी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आता हेवेदावे विसरून कामाला लागावं तरच नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील असं मत डॉक्टर अजय चौगुले यांनी व्यक्त केलं. डॉक्टर चौगुले यांनी शाहूवाडी तालुक्यातील बरकी, पेंडाखळे, करंजफेण, नांदारी आणि panhala तालुक्यातील निवडे, घोटवडे, कोलोली, माळवाडी, कोतोली, तिरपण, दिगवडे या गावांचा प्रचार दौरा नुकताच पूर्ण केला. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते काहीही अफवा उठवत आहेत. अफवांवर विश्वास ठेवू नका, विजय आपलाच आहे असा विश्वासही डॉक्टर चौगुले यांनी दिला. यावेळी बबन चौगुले, प्रकाश तांबेकर, बाजीराव भोसले, सत्यम भोसले यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.